शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपल्या बागेला या साधारणतः चार तारखेचं इथलेलं आहे मागच्या महिन्यातील. तर या बागेवरती आगाऱ्याचं प्रमाण हे अत्यल्प आहे. तर याच्या मागचं कारण काय आहे? पहिली गोष्ट, पाऊस चालू आहे कंटिन्यू, तरी देखील आपण याचा आगारा हा जागेवर थांबून ठेवलेला आहे. आणि चौकीमध्ये बाग आहे, बऱ्यापैकी कळीची अवस्था आहे, आपण पाहू शकतो, बऱ्यापैकी मादी कळी निघलेली आहे. तर यामध्ये प्रामुख्याने आपण दोन ते तीन स्प्रे आपण यामध्ये रिकमेंड करत आहोत. त्यामध्ये पहिला स्प्रे हा म्हणजे शाखीय वाढ थांबून त्यामध्ये चौकीची अवस्था ही फुलामध्ये रूपांतरित होण्यासाठी पॅक्राबिटरझोल, म्हणजे तुमचं ब्रँड नेम जर असेल तर Taboli सुमिटोमो कंपनीचं किंवा सिजेंटा कंपनीचं cultar, या ठिकाणी याचा वापर आपण खालूनही केला तरी चालतो, वरून केला तरी चालतो. वरून जर असेल तर एकरी Taboli ही तीस एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी आपण रिकमेंड करतो. त्यानं शंभर टक्के कळीचा स्ट्रोक आणि कळी ही जाड निघते बऱ्यापैकी आणि स्ट्रोक हा चांगला राहतो. त्याचबरोबर शेंड्याची अवस्था ही बऱ्यापैकी थांबते. त्याचबरोबर <clears throat> दुसरा स्प्रे आपण त्यामध्ये बावन्न चौतीस आणि टिल्ट किंवा वेस्पा या दोन्हीपैकी एक कुठलंही मॉलिक्युल आपण यामध्ये घालू शकतो. बावन्न चौतीसचं प्रमाण साधारणतः दोन ग्रॅम ते तीन ग्रॅम पर्यंत आणि वेस्पाचं किंवा टिल्टचं प्रमाण टिल्टचं प्रमाण एक एम एल पर लिटर आणि वेस्पाचं प्रमाण अर्धा एम एल पर लिटर या प्रमाणामध्ये आपण यामध्ये बागेवरती वापरलेला आहे. तर आपण देखील याचा वापर करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत पावसाळी बहारामध्ये आपण काम करत असतो तोपर्यंत बागामध्ये आपली चौकी ही टिकून राहिली पाहिजे. आगारा जर जास्त निघाला तर आपल्याला तो आगारा जोपर्यंत येत आहे तोपर्यंत आपल्याला तो आगारा काढावा लागणार आहे, कारण तोपर्यंत मागची कळी आपली सेट होणार नाही. शाखीय वाढ ही थांबल्याशिवाय कळी आपली त्यातून पूर्ण बाहेर निघत नाही. त्याचबरोबर खालून ड्रीपमध्ये आपण दोन ऍप्लिकेशन करणार आहोत. यामध्ये पहिलं म्हणजे बेचाळीस सत्तेचाळीस, पहिलं वनिता ॲग्रो कंपनीचे बेचाळीस सत्तेचाळीस किंवा तुम्ही आणखी कुठल्या कंपनीचे घेऊ शकता. त्याचबरोबर बावन्न चौतीस किंवा साठ वीस याचं देखील एक एक ऍप्लिकेशन यामधून गेलं पाहिजे. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे झाईम, झाडाला झाईमची खूप गरज असते अतिशय. कळीच्या वास्तविक अवस्थेमध्ये झाईम हे अतिशय महत्वाचं काम करतं. झाईम तुम्ही बावन्न चौतीस मध्ये देऊ शकता किंवा साठ वीस मध्ये देऊ शकता. त्याचबरोबर कळीचा स्ट्रोक पॉईंट पाहून आपण कॅल्शियम आणि बोरॉन याचं देखील रिकमेंडेशन खालून नाही करतो आणि वरून नाही करतो. प्रमाण फवारणीमध्ये चिलेटेडमध्ये वापरायचं आणि खालून जर असेल तुमचं नायट्रेट फॉर्म सध्या वातावरणानुसार तेलकटमुळे आपण घेत नाहीये, पण तरी देखील आपण खालून आणि वरून दोन्ही ठिकाणी चिलेटेडमध्ये एक एक डोस आपण दिलेला आहे. तर यामध्ये आपल्या देखील बागाची काय अवस्था आहे किंवा या बागाची व्हिडिओ आपण पुढे देखील अपलोड करणार आहे. त्यामध्ये काही जर तुमच्यामध्ये जर काही वेगळी बाब दिसत असेल बागामध्ये तर नक्कीच कमेंट करून कळवा. धन्यवाद.